नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पावसाळा म्हणलं ना आपल्याला काहीतरी मस्त गरमागरम काहीतरी चटपटीत असंच खावं वाटतं आणि पावसाळ्यात तर मका पण भरपूर येते. तर आज आपण मकापासून एकदम वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण मक्याचे भजे बनवणार आहोत. हो, एकदम चटपटीत हे खायला लागतात आणि चव एकदम भन्नाट आहे. तर अशा पद्धतीने मी दोन मकाचे कणसं घेतलेले आहेत. तर आता बघा, सुरीच्या साहाय्याने त्याला अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचेत आणि अशा पद्धतीने कट केले तर आणखी एक फायदा आहे, जर तुमच्याकडे जर अख्खे मकाचे दाणे असतील ना तर तुम्ही काय करा, थोडंसं चॉपरमध्ये घालून ना त्याला थोडंसं फिरवून घ्या. मिक्सरला नका करू, नाहीतर एकदम बारीक पावडर होईल आणि चव एवढी चांगली येणार नाही, कारण बारीक पेस्ट झाल्यामुळं मिक्सरला फिरवून घ्या. आता हे कशासाठी, कारण तेलात ते फुटू शकतात ना म्हणून. आता इथं हिरवं वाटण काढलेलं आहे, आलं लसूण मिरच्या ओबडधोबड वाटून घ्यायच्या आणि बघा अशा पद्धतीने मक्याचे दाणे झालेत. म्हणजे ते अख्खे ठेवायचे नाही, आपल्याला ओबडधोबड करून घ्यायचे अर्धे अर्धे तुकडे, जेणेकरून ना तेलात टाकलं ना तर ते फुटणार नाही, अंगावर तेल उडणार नाही याच्यासाठी. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक कांदा आहे मीडियम साईजचा, अशा पद्धतीने त्याला बारीक असा कापून घेतलेला आहे. सोबतच कढीपत्त्याचे पानं आहे पाच सात, त्याला अशा पद्धतीने चिरून घेतले. आता हा कढीपत्ता ना तळल्यानंतर खाण्यासाठी खूपच छान लागतो, त्याच्यामुळे नक्की घाला. कोथिंबीर आहे मूठभर, तीसुद्धा घातली, त्यांनी पण चव जास्त छान वाढते, त्याच्यामुळे थोडीशी जास्तच घालायची. आता हा आपण वाटलेला ठेचा आहे आलं लसूण मिरचीचा, अर्धा इंचचं आलं घेतलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या, कारण मकाचे दाणे गोड असतात ना, त्याच्यामुळं थोडंसं तिखटच करायचं. पाव चमचा हळद, एक चमचा कुटलेले धनजिरं आहे बघा, आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट घातलं, कारण मका ही खूपच गोड होती, त्याच्यामुळे हे रंगाचं आणि तिखटाचं दोन्हीसुद्धा आहे, तर ते अर्धा चमचा वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता तिखटच्या हिशोबाने, पण गोड जर मका असेल ना थोडंसं तिखटच करा, म्हणजे चटपटीत लागतं. आता याचं सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे काय, लिंबू. लिंबू पिळा अर्धा आणि हे भजी एकदम चटपटीत बनवून तयार होतात. नसन पिळायचं ना, नाही घातलं तरी चालेल बघा. अर्धा वाटी बेसन पीठ घातलं, सोबतच एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलं. आता तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही काय करायचं, तर त्या जागेवर एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं. आता हे पोहे खायच्या चमच्याने ते माप घेतलेलं आहे बघा, जास्त घालायचं नाही. आणि आता हे भाज्याला ना आपल्याला पाणी पाणीसुद्धा घालायचं नाही, बिगर पाण्याचं अशा पद्धतीने हाताने नाही का चुरगळत संपूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे बघा, कारण मकाला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे पाण्याची गरज पडतच नाही. पण जर तुम्हाला वाटलं ना तर एखाद दोन चमचे पाणी घाला, जास्त पाणी घालू नका, नाही तर हे भजे ना मऊ पडतील, कडक होणार नाही. अशा पद्धतीने मक्याच्या पाण्यामध्येच पीठ मळून घ्यायचं.
आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे मीडियम गॅसवरती. भजे आपल्याला सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने सोडायचे, याला काय आकार धरायचा नाही, गोल वगैरे करायचं नाही. अशा पद्धतीने सोडले का मका ही छान भाजली पण जाते आणि दिसायला पण चांगले दिसतात आणि आतपर्यंत चांगले शिजले की चव पण चांगली लागते. जास्त गोल करत बसताना तर मग ते आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही. अशा पद्धतीने चेडेवाकडे टाकून द्यायचे. आता काय करायचं, मीडियम गॅस ठेवायचा. आता बघा शकता हे बुडबुडे जे आलेत ना साईडने ते कमी झाले की मगच आपल्याला भजे हे पलटवून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने तेलातले थोडेसे बुडबुडे कमी झाले का, हा फेस जो आलाय ना तो ते कमी झाला ना तर मग आपल्याला हे भजे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला ते तळून घ्यायचे. सगळं मीडियम गॅसवरती करा, कमी किंवा फास्ट गॅसवर करू नका. कमी गॅसवर केलं तर आतून कच्चे राहतील आणि फुल गॅसवर केलं ना तर वरून शिजतील आणि कमी गॅसवर केलं तर तेल पितील बघा. तर अशा पद्धतीने गोल्डन रंगावरती आपल्याला भजे हे तळून घ्यायचेत बघा. एकदम कुरकुरीत तुम्ही बघू शकता, दिसताच तुम्हाला दिसत असतील की किती कुरकुरीत हे भजे झालेले आहेत आणि खाण्यासाठी पण एकदम वेगळी चव आहे. थोडंसं काहीतरी नवीन वेगळं करायचं. आता मी काय करते, जे राहिलेले आहेत ना ते सगळे भजे तळून घ्यायचेत बघा. आणि ह्या मिरच्या तळलेल्या आहेत भज्यासोबत खाण्यासाठी, त्याची रेसिपी पण कालच अपलोड केली आहे, तीसुद्धा तुम्ही खाली लिंक देते तीच जाऊन बघू शकता. आपले मस्त कुरकुरीत एकदम क्रिस्पी असे हे भजे बनवून तयार झाले. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला पण ही रेसिपी आवडेल. आणि बघितला ना व्हिडिओ तर लाईक आणि कमेंट नक्की करत जा आणि आवडला असेल ना हा व्हिडिओ तर इतरांनासुद्धा शेअर करा.